रामदेववाडी जळगाव जिल्ह्यामधील हा गाव आहे. या गावामध्ये आशा वर्कर काम करून स्वाभिमानाने जीवन जगत आपलं संसार उभं केलं होतं. त्यांच्याबरोबर निरागस लेकरं होते, लहान लहान चिमुकले होते. रस्त्यावर रॉंग साईडला येऊन तुफान वेगाने ती गाडी धडकते आणि जाग्यावर त्यांचं आयुष्य समाप्त होतं. कोणी आवाज करत नाही, कोणी बोलत नाही. पोलीस ज्यावेळेस चौकशी करते त्यावेळेस त्या गाडीमध्ये गांजा निघतो. नशाच्या धुंदीत ते गाडी चालवतात. एक महिना झाला तरी आमच्या बहिणीला, या निरागस लेकरांना न्याय मिळाला नाही. या महाराष्ट्रातल्या गृहमंत्र्याला माझं सांगणं आहे, अरे आमचे सेवालाल सैनिक या देशामध्ये धोक्यात आहे. पोहरादेवीला येऊन तुम्ही आश्वासन देता की तुमच्या बंजारा समाजाला कधी आम्ही सोडणार नाही, पण आज या जळगाव भूमीमध्ये निरागस लेकरं आमचे रस्त्यावर मेलेले आहे साहेब. आज तुमचा आवाज का निघत नाही? आज आमच्या या निरागस बहिणीला, या लेकराला न्याय का मिळत नाही? अहो गृहमंत्री साहेब, या आईकडे बघा, रात्रंदिवस ती रडते. अरे माझी लेक मला सोडून गेली, अरे दोन दोन लेकरं मला सोडून गेले. तुमच्या घरामध्ये लेकरं नाहीत का? अरे तुमच्या घरामध्ये बहीण नाही का? अरे एवढा मोठा अन्याय अत्याचार आम्ही सहन करणार नाही. या देशामध्ये आम्ही राहतो, बाहेरच्या देशामध्ये आम्ही राहत नाही. आम्हाला अभिमान आहे भारत देशाचा, संविधानाच्या मार्गावर आम्ही चालतो. पण ज्या वेळेस पुण्यामध्ये ही घटना घडते, त्या पुण्यामधील घटनाला वाचा फुटते आणि आरोपी अटक होतो. अरे पुण्यामध्ये जर न्याय मिळत असेल तर जळगाव सुद्धा भारताची भूमी आहे, आम्हाला सुद्धा न्याय मिळाला पाहिजे, आम्हाला सुद्धा न्याय मिळाला पाहिजे, एवढीच आशा करतो आणि सरकारला आव्हान करतो, विनंती करतो की आज दोन ते तीन घर उद्ध्वस्त झालेले आहे.
यांचं पुढचं भविष्य काय? मारणारे तर मारून गेले, त्यांच्यावर सुद्धा कठोर कारवाई झाली पाहिजे. जे यांचं परिवार उद्ध्वस्त झालेला आहे, यांना आर्थिक मजबूत मदत मिळाली पाहिजे. आमची बहीण काम करत होती म्हणून घर चालत होता, त्यांना सुद्धा शासकीय जॉब मिळाला पाहिजे. आणि या सरकारला आव्हान करतो, येणाऱ्या दिवसामध्ये आमच्या बहिणीला, आमच्या लेकरांना जर न्याय मिळाला नाही, तर या जळगावामध्ये पांढरा वादळ आणल्याशिवाय राहणार नाही. बंजारा समाजाची ताकद दाखवल्याशिवाय राहणार नाही. आव्हान करतो, विनंती आहे, जे इथला जो कुटुंब आहे तो नैराश्यामध्ये आहे, दुःखी आहे, रडतोय, झगडतोय, यांना न्याय मिळाला पाहिजे. आचारसंहिता चालू आहे. आम्ही कोणत्या सरकारवर टीका टिप्पणी करत नाही, कोणत्या नेत्यावर टीका टिप्पणी करत नाही, पण आमच्या बहीण आज एवढ्या भयानक परिस्थितीमध्ये आहे, त्यामुळे आज आम्हाला भेटायला यावं लागलं, त्यांना सांगावं लागलं, त्यांना सांत्वन करावं लागलं. माझ्या बहिणीला सांगतो, बहिणी, रडत बसू नको, तुझा भाऊ तुझ्या पाठीशी आहे. तुझ्या केसाला जरी धक्का लागला, अवघा महाराष्ट्र उभा बंजारा समाजाने चौवीकडे आढळल्याशिवाय राहणार नाही. आणि या देशामध्ये, जळगाव जिल्ह्यामध्ये भूतो न भविष्य एवढा पांढरा वादळ आल्याशिवाय राहणार नाही, एवढंच सांगतो. जय सेवालाल. अरे सेवालाल महाराज की जय! सेवालाल महाराज की जय! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय सेवालाल. अब कट कर.